हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी, केलेल्या कमेंटसाठी, लाईकसाठी खूप मनापासून हृदयातून तुमचे आभारी आहे. सकाळचं टायमिंग होतं, सगळेजण आवरून चाललेले आहेत ज्योतिबाला. जावा जावा पोरं घेऊन चाललेले आहेत. आणि यांचं बघा, सकाळ सकाळी उठलं की मोबाईल, आणि मोबाईलमध्ये काय येऊन जाऊन ते कार्टूनच बघितलं जातं. लहान लेकरांना काय माहीत बाबांनो काय कार्टून आवडतं. ते जर कार्टूनमध्ये बंद केलं तर तुम्ही काल बघितला किती गोंधळ घालत होता. मला कमेंट आले की ताई तू सारखं रडवते, तर रडवून नाही, त्याचं लक्ष जे मोबाईलकडे आहे ना ते कमी करणं. पण ते म्हणतात ना की लहान मुलं हट्टाला पेटली की ते आपल्याच मनाजोगं करून घेतात. मी घेतलेला ड्रेस जो आहे तो मी घातलाय आज. आज आहे शुक्रवार, पूजा वगैरे सगळी मांडायची. आज सकाळी मांडलेली नाही, आता मांडून घेते. आई यायला लागलेली आहे. घर सगळं आवरून सगळं टकाटक करायला, सगळं व्हायला, पूर्ण काम व्हायला सांगते मी. किती वाजल्या बघा, सहा वाजून दहा मिनटं झालं. हे रोजचं आहे. तुम्हाला वाटेल की बाबा हे आजच्या पुरतंच आहे का, तर नाही. रोज मला सहा वाजतात. एक माझं यूट्यूबचं पण काम असतं, त्याच्यामध्ये जवळजवळ एक ते तीन साडेतीन दरम्यान माझं यूट्यूबचं काम असतं. त्याच्यामध्ये जी काही कामं असतात पेंडिंग ती मी सगळी ठेवून देते. तिथनं ऑर्डरीचं पण त्यात काम सुरू असतं, ऑर्डर घेणं वगैरे सगळं व्हॉट्सअपचं हँडल करणं, आणि त्याच्यानंतर पुढं बाकीचं जे काम असतं ते उरलेलं घरातलं सगळं काम जे आहे ते करायचं. असा आहे माझा दिवस. पूर्ण दिवसाचं रुटीन नक्कीच शेअर करेन मी तुम्हाला. आरू आलाय स्कूलमधून, डब्याला उपीट पण दिलतं, चपाती भाजी पण दिलती. पोरं किती आगाव आहेत बघा, हा की त्या डब्यामध्ये उपीट दिलंय का मला आत्ता म्हणतोय मम्मी तू उपीट दिलतं का?
मी माझा फक्त डबा घेतला आणि आलो.
यांना माहीत पण नसते डब्यामध्ये काय आहे काय नाही, ते आता येऊन खायला लागले बघा. अवघड केस झाली. असं चला, रसिका तिची जाऊ दोघी जावा जावा गेलेल्या, आज ज्योतिबाला गेलेल्या होत्या, आता यायला लागलेत. त्यांनी पण अशी फजिती केली सांगते, दोघी पहिल्यांदाच गेलेत, काय माहिती आहे न माहिती आहे देव जाणे. फोन करते, किती उशीर झालं, दीड दोन तास झालं फोन करते, फोनच उचले नाही त्या. फोन बॅगमध्ये टाकून निवांत आहे त्या. आणि आम्ही फोन करायला लागलोय, आई फोन करायला लागल्या, सागर फोन करायला लागलोय, तरी ह्यांचा फोनचा पत्ता नाही. आम्ही म्हटलं आता जाते त्या व्यवस्थित का चुकल्या कुठं पोरं, आणि ती तसली तीन पोरं याला आणि नेतो म्हणतो ती. मी म्हटलं नको, स्कूल बुडते, मला चल म्हणत होती. खरं माझा आज उपवास शुक्रवार, सगळं डबं देणं सगळं आवरणं खूप गोंधळ होता. तिला म्हणलं आम्हाला काही जवळच्या जवळ आहे, आम्ही कधीही जाऊन येऊ शकतो, तुझा, कारण त्यांचा म्हणजे कुळदैवत आहे आणि हार्दिकला घेऊन जाणं तर गरजेचंच असतं. कारण जेव्हा आपण म्हणतो ना की जवळ येऊन आपण एवढा दिवस राहतो आणि पुन्हा आपण देवाला जात नाही तर त्याला अर्थ नाही आहे. त्यामुळे मग आईनं सकाळी सांगितले की बाबा दोघी जाऊन या. पुरुष मंडळी कोणीही रिकामे नाहीत ना, सागर रिकामा आहे ना तुमचे दादा रिकामे आहेत, कोणीच रिकामं नव्हतं, घेऊन जाणार कोण, असा पण प्रॉब्लेम होता. आई यायला लागले, काल पनीर केलं पण आता आई यायला लागले, आईला पनीर खूप आवडतं ताईनं. बाकीच आवडलं, बाकीचं काय असो नसो पण आईला ना पनीर भरपूर आवडतं.
कालच्या पण इथे तसंच कर. मग
मग त्यामुळे काल केलं असलं तरी पण मी आज पनीरच बनवणार आहे. पनीर, शेवयाची खीर वगैरे शुक्रवार पण आहे, ते पण होऊन जाईल, सगळंच होऊन जाईल. असो, हे कोण खोललेलं तिथं काय काम असं सारखं काय खरं नाही.
काय
कप फुटले बघा ताईनो, बघा सहा कपातले तीन कप फक्त राहिले. म्हणून तुमच्या दादांना आम्हाला असल्या वस्तू काय घेऊ देत नाहीत.
उपीट उपीट.
तांबा पितळ परवा घेताना लगेच म्हणले घे, इन्व्हेस्टमेंट जर करायची आहे ना कर बाई, चांगल्या गोष्टीत कर.
अरे थांब की, खाला खा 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 खा.
असं काय आहे भैया? माझा ड्रेस पूर्ण दाखवते मी, कुठलेही अजून फिटिंग केलेलं नाही ताईनो, व्यवस्थित बसलेलं आहे, फक्त हाताला हाताला फिटिंग करणं गरजेचं आहे. हात लूज झाले, पण हे कॉटन आहे, एकदम प्युअर खादीचं कॉटन. हे कॉटन असल्यामुळे काय होतं ना की जसं तुम्ही वॉश करताल तसं हे भरून येतं. शुक्रवार होता, माझी पूजा वगैरे मांडायची होती, पण त्याच्या आधी मी असा विचार केला की आता सगळ्यांचा चहा ठेवूया आणि त्याच्यानंतर मग शेवयाची खीर करायची होती. दादाला यायला थोडासा लेट होणार होता, कारण येता येता आईला घेऊन यायचं होतं. त्यामुळे मग मी असा विचार केला की रसिकाला सगळं सांगावं, म्हणून रसिकाला फोन करून सांगितलं साहित्य घेऊन ये. अरे बाबा आले की कुठं काय घुमायला लागलायस, काय झालं, काय होतं त्यात?
गॉगल होतं.
चिक्या चिक्या मारीन तुला चिक्या. बघ ए भैया.
मम्मी आईचा फोन काय आलं?
एक मिनिट कॉल उचल. हॅलो. हा हा
हे नारळ फोडलाय.
माझं नारळ फोडलं. तिकडचा हा पेढा मस्त असतो, कुंदा कुंदा म्हणतात त्याला, आणि आईस्क्रीम.
सुनीता चौगुले. मम्मा, सुनीता चौगुले.
आण आण.
ताई, तिथे तिने मशीन लावणार आहे कपडे, तिला पण ते चालते.
बरं थांब, चहा पिऊन जा.
वाळते ते सर.
हॅलो भैया, जरा खा पटकन आणि आवर. मला ना तुम्हाला खरं सांगू, तुम्ही म्हणचाल आता की हा ताई ड्रेस घालत जा, किंवा काही जण म्हणतील की ताई लूज वगैरे दिसतो, काही जण म्हणतील की तू गाऊनमध्ये छान दिसते, काही जण म्हणतील साडीमध्ये छान दिसते. पण मला ना या ड्रेसमध्ये ते ओढणी सांभाळा वगैरे ना मला कामच होत नाही आहे. काय कोणास ठाऊक पहिल्यापासून सवय झाली आहे. मला तो गाऊन खूप बरा वाटतो. गाऊनमध्ये जर तुम्ही दिवसभर मला कंटिन्युअली काम सांगा, मी कंटिन्युअली काम करेन, पण त्या ड्रेसमध्ये ना मला कामच होत नाही. आणि माझा जर पूर्ण दिवस जर बघायला गेलं ना तर माझा पूर्ण दिवस कामामध्ये असतो, मग त्याच्यामध्ये मला कम्फर्टेबल जे आहे ते गाऊनवरतीच वाटतं. असो, आता चहा एकीकडे ठेवलेला आहे, एकीकडे शेवयाची खीर बनवत आहे. शेवयाची खीर तुम्हाला मी खूप वेळा रेसिपी शेअर केलेली आहे. कस्टर्ड पावडर न घालता मी बनवत नाही आणि आपल्या घरात कस्टर्ड पावडर न टाकता कोणीही खात नाही आहे. त्याच्यामध्ये जर कस्टर्ड पावडर असेल तर आवडीने खाल्ली जाते, पण मला मँगोची अजूनही उपलब्ध होत नाही. बघा काही गोष्टी किती शॉर्टेज असतात. वेनिला तुम्ही लोकलमध्ये जा, तुम्हाला वेनिलाचं मिळेल, पण मँगोचं मी ऑनलाईनसुद्धा बघते तरी मला ऑनलाईन मँगो मिळत नाही आहे. म्हणजे फ्लेवर सांगते मी. असो, आता एकत्र मिक्स करून घेतलं, दुधाला उकळी आली की मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे कस्टर्ड पावडर.
कस्टर्ड पावडर टाकली आणि लगेच झाकून द्यायचं नाही, हलवायचं थोडा वेळ का होईना हलवायचं. आता घेतलेलं आहे पूजेला. आता मी पूजा मांडणार आणि मी आणि रसिकाच वाचून घेणार, कारण मुलं गेलेले आहेत क्लासला, आई तर अजून आलेली नाही, दादा पण तिकडेच आहेत, लेट होणार. ते आल्यानंतर मग पुन्हा थोडासा वेळ मिळणार नाही, कारण आई लगेच जाणार आहे. रसिकाला घ्यायला आलेले आहे, मला पाठवायला वेळ नाही खरं सांगायचं, कारण मी जर एक दिवस जर आता सध्या गेली तरी पाठीमागं असा गोंधळ होणार आहे. त्यापेक्षा आई काय म्हणली की तुझ्या एकटीची तारांबळ करण्यापेक्षा ना मी येते, मी घेऊन जाते. त्यामुळे तिला पण भेटायचं होतंय, तुम्हाला पण भेटायचं होईल. असो, आता माझ्याबरोबर खूप साऱ्या जणींनी सुरुवात केलेली आहे या व्रताला. आई माता लक्ष्मीचरणी एवढीच प्रार्थना आहे की सगळं त्यांच्या मनाजोगं कर, कारण मला ना खूप बरं वाटतं ज्यावेळेला तुम्ही कमेंट करता ना की ताई आम्ही ही तुझी गोष्ट बघून केली आणि आम्हाला अमुक गोष्ट म्हणजे त्यांच्या मनाजोगं होतं किंवा त्या आनंदी असतात ना, त्यावेळेला खरंच सांगते ते शब्दात मी सांगू शकत नाही. आता सुपारीचा उपाय मी मला एक वाटतं की बघा आपल्याकडे जे आहे चांगलं, ज्यातून बाबा इतरांचंही कल्याण होईल, भलेही तुम्ही माना न माना, पण मला ते म्हणजे मोकळेपणाने सांगावं वाटतं, कारण माझी मनापासूनची इच्छा अशी असते की आपल्याबरोबर सगळ्यांचं भलं व्हावं, आपलं जे काय झालेलं आहे ना तसंच इतरांचंही व्हावं. आणि माझे दैनंदिन रोजचे डेली व्हिडिओ मी म्हणते तुम्हाला रोज रोज वाटेल तेच तेच, पण तुम्ही फक्त माझ्याकडे बघून एकच गोष्ट घ्या की कोणाचाही सपोर्ट नसताना शून्यातून एक व्यक्ती जर उभा राहू शकत असेल तर आपणही राहू शकतो. हे फक्त माझ्या व्हिडिओमधून घ्या, बाकी तुम्ही काय घ्या न घ्या किंवा तुम्ही लाईक करू वाटलं करा न करा, कमेंटचा तर प्रश्नच नाही, कारण मलासुद्धा तुमच्या कमेंटला रिप्लाय द्यायला वेळ नसतो, पण तुमच्या कमेंट वाचते मी. त्यामुळे मी एवढंच सांगेन की माझ्याकडे बघताना फक्त एवढ्याच दृष्टिकोनातून बघत चला आणि तेच तुम्ही घेत जा, कारण मला माहीत आहे की ही एकच गोष्ट प्रत्येकांच्या आयुष्यामध्ये आहे. मी म्हणेन की नव्वद टक्के लेडीजला याची गरज आहे की कोणाचा सपोर्ट नसताना कसं उभं राहायचं. तुम्ही माझ्याकडे बघितला की तुम्हाला कळेल. कायम सांगते, जो दिवस आहे तो निघून जातो, मग तो कुठलाही दिवस असू दे, हार मानू नका, कुठल्याही गोष्टीत माघार घेऊ नका आणि स्वतःचा प्रपंच जिद्दीनं उभा करा, एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे. कारण स्वतःचा प्रपंच स्वतःशिवाय कोणीही उभा करत नाही. प्रपंच तुमच्या डासाळायला मोडायला पन्नास जण येतील, कोणीही तुमचा प्रपंच उभा राहायला येणार नाही. ते तुमचं काम आहे आणि ते तुम्ही फक्त माझे व्हिडिओ बघून पॉझिटिव्ह ऊर्जा घेऊन तेवढंच करा. जे हारलेले आहेत त्यांच्यासाठी सांगते, बाकी खूप साऱ्या जणींचं मस्त चालू आहे, खूप साऱ्या जणींचं लाईफ सुंदर चालू आहे, ते तसंच राहो. असो, पूजा मांडून घेतली, लक्ष्मी कुंचन जो आहे तो मी भरून घेतला. कुंचनबद्दल भरपूर वेळा मी व्हिडिओ शेअर केलेला आहे ताईनो, यूट्यूबला सर्च करा प्रांजल शिंदे कुंचन सेवा वगैरे जर म्हणला, सॉरी कुंचम, याला कुंचन म्हणले मी, कुंचम सेवा वगैरे म्हणून तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला माझे रील्स पाहायला मिळतील, कारण मी कशा पद्धतीनं प्रॉपर भरलेला आहे काय हे शेअर केलेलं आहे. मंगळवार शुक्रवार भरायचा, याचं उद्यापन वगैरे मी केलेलं नाही. माझ्याकडे जवळजवळ आता हे पावणे दोन वर्ष झालं, पावणे दोन वर्ष झालं हे माझ्याकडे आहे. मी मला होईल तशी सेवा करते, सेवेचं पण मी लोड घेत नाही.
आले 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 आले. अगं ठीक कसले साड्या ये बाई, ये बाई, ये बाई. आमचं
एकावर काय महिन्याला पंधरा दिवसाला मी इथं आहेच.
<laughs> अं.
हा?
ए हरदू, आई आली हो.
अरे गाडी जरा गरम व्हायला आहेत मागं ते म्हणून मग अक्षय गाठ पडला.
मग काय झालं? हा. ए बाई, खाऊ नाही काय नाही.
आई आली.
काय बरं आहे का? निवांत आहे? अगं माझं पिलू, मी आली की तुम्हाला न्यायला.
हा.
हं? घाटीवाडीला अरे माझा राजा.
आई आली, आई आली, आई आली. आणि आईने काय खाऊ आणला पहिला बघायचा.
ए पिलो हो, काय काय म्हणते बघ की.
ये बाय, ये बाय.
पॅन्थर, पॅन्थर चल बाहेर, देते तुला खाऊ मी, बाहेर चल. जरासं आत येऊन घे.
नाही. सोनं माझं नाही.
अगं बाई.
तुम्हाला न्यायला आले मी.
हा ने ने.
हा होय मला येणार का नाही घाटकीवाडीला? येणार का? का राहणार आहे?
ये.
आ? कशी झाली पांढरं शिपत?
दादाला दादाला सांग, दादाला
आ?
दादा कुठे म्हणतय?
सांग.
दादा आहे ना घरात. हा? करमलं? करमतंय? मी राहू का जाऊ? मी राहू इथं? राहू? हं? का आपण जायचं इथे? ये बघू, ये ये माझ्या सांग, ये ये. आपण ना इथं राहायचं का मी देत तुला.
ओ ताई, दादाच फोन आले की.
आपण हं?
आता मारा मिठ्या सासू सुना. काय तुझ्या सुनाला जाच केल्या ग, तुझी सून पळायला लागल्या म्हणतीयस.
हं.
नाही बाई, आम्ही जाणार आहे, आम्ही जाणार आहे. किती दिवस राहायचं असतं, किती ते आपली सोन्यांची आजीगत करायला लागल्या.
हं.
आता महिना राहिला की हो. यांनी तरी मला म्हणलं होतं ताई गेलं की नाही चार दिवसात सोडतच नाही.
हे कशाचं उजेड ग हे?
हे बाई, टीव्ही युनिट आहे का, लाईट आहे मागणं.
नव्हतं की.
हा होतं की, कुठल्या दुनियेत आहेस तू?
म्हणजे काय ते ती लाईटी होते.
मेरी चौकी आहे.
अ, द्या द्या.
धर तुला तुला धर.
आता तो गो- गोड खाऊन ही झालाय.
अरे पेढे गोड नाही ना?
धर धर धर.
हं?
मला मिळाली चॉकी चॉकी चॉकी.
गोड नाही ना का नाही काय?
गाडी सपडी माझी.
ए हाय बाबू, ए केळ्याची पिशवी तरी आहे.
तू आला नाही, मला पप्पी दिली नाही. जा तिकडे.
आता बघ, दे पप्पी.
खा खा पेढा खा मग काय खाऊ दे का दोन खायला? आधी पेढा खा, चकड नको दाट दाट.
काय झालं?
तर परवा तुला आली नाही फणी द्यायली का मिळाली नाही का तुझा
हम्म. हे पोरं नाही तर खाऊन घेऊया. हम्म.
किती फणी आणल्या?
आठ फणी आणलेले वाटतं बाई. किती? हा, चार तुम्हाला, चार त्यांना.
इथं किती आत तुला?
हं.
अं, चार तुला, चार त्याला.
हा. हं.
हम्म.
हं. भाजी पण काढ त्यांची त्यांची भाजी पण त्यांची काढ ग तिकडची.
खोबरं काय? हं. अगं माझी चिमणी ग, माझं सोनं.
हम्म.
नाही नाही, बरी तू बाई.
बघ जरा. वय वय हाय.
त्या बैलाला.
मोठी मोठ.
अरे ए पिल्लू.
चला ताईनो, ह्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते, कारण आज सोमवार आहे आणि भरपूर सारी कामं पण असतात. दुसरी गोष्ट लाईटचा पण प्रॉब्लेम आजही तेच आहे, त्यामुळे माझ्याकडे चार्जिंग जास्त नाही, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला छोटा पाठवत आहे. यातला पुढचा पार्ट जो आहे तो उद्या येईल. दिलेल्या प्रेमाबद्दल, केलेल्या कमेंटबद्दल, लाईकबद्दल खूप मनापासून तुमचे आभारी. श्री स्वामी समर्थ.